मुशायराचे प्रारंभिक गीत आटपलेले आहेत आणि आता खऱ्या दुय्यमीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. दुय्यमीच्या अनुषंगाने, दुय्यमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे सन्मान्य शाहिरा सूरमाताई बारसागडे यांना मायबापा मी एक सुंदर प्रश्न विचारला होता. सुंदर प्रश्न विचारला, ऐतिहासिक प्रश्न होता. मला माहित आहे की ताई साहेबाला भरपूर काही इतिहासाचा नॉलेज आहे, अभ्यास आहे.
आहे.
पण ताई साहेब रस्ता तर धरला धरला, पण अर्ध्यातूनच भटकल्या, अर्ध्यातून भटकल्या. ताई साहेबाला विचारलं, अशी एक वीरांगना झाली, इंग्रजाबरोबर लढली, लढता लढता तिला वाटलं आता माझं अंतिम टाइम येणार आहे, अंतिम वेळ माझी येणार आहे आणि मला यायच्या हातात नाही मरायचं आहे. म्हणून त्या वीरांगनेने एका बाईचं स्मरण केलं, एका बाईचं स्मरण केलं आणि स्मरण करून त्या वीरांगनेने स्वतःच शिरच्छेद केलं, स्वतःला संपवलं. ते वीरांगना कोणती आणि जे स्मरण केलं, स्मरण केलं तर ते स्मरण कोणतं केलं आणि ते बाई कोणती? तर वीरांगना सांगतात राणी अवंतिकाबाई.
काय?
100% उत्तर बरोबर आहे, पण बोललो मी पुन्हा की स्मरण केलं तिनं, स्मरण केलं ते बाई कोणती?
बरोबर आहे.
तर काय सांगते?
काय?
कृष्णाबाई ते तिची आईच म्हणते, हा तृष्णाबाई ते तिची आईच होय म्हणते.
अरे बापा.
नाही सन्मान्य शाहिरा, पुन्हा वाचा, कारण केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे, केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे. तर स्मरण कोणतं केलं सांगायचं आणि ते बाई कोणती? अवंतिका बाई बरोबर आहे, वीरांगना बरोबर आहे, समजलं का? वीरांगना बरोबर आहे. पुन्हा वाचा, एवढं वाचायला उत्तर भेटणंच आहे, लक्षात ठेवा, मुजोरी करणार नाही, मुजोरी करणार नाही. तर सन्मान्य शाहिरा म्हणायचं आहे, म्हणायचं आहे, महफिल जमली, महफिल जमली.
मंडप सजला, दुय्यमीला सुरुवात झाली. दोन शायराचं नाव ऐकून लोक दुरून दुरून आली. मैफिल जमली, मंडप सजला, दुय्यमीला सुरुवात झाली. दोन शायराचं नाव ऐकून हे लोक दुरून दुरून आली. ध्याना ध्यानाची करू शाहिरी. सुरमाबाई काय हरकत नाही, मुजुरी करायची नाही. ध्याना ध्यानाची करू शाहिरी, गाऊ नव्या नव्या चाली. ध्याना ध्यानाची करू शाहिरी, गाऊ नव्या नव्या चाली. तुम्हालाही भरपूर मजा येईल बांधवांनो, कृपा करून बसा हो.
आले आले
मजा भरपूर येणार आहे माय बापू, मजा भरपूर येणार आहे. कारण कोणालाच कमजोर समजू नका, बरोबरीची जोड आहे. कोणालाच कमजोर समजू नका, बरोबरीची जोड आहे. दोन शाहीर येथे आज तोडीला तोड आहे.
आहे.
सर्वाला कळलं असेल की कलगी आणि निळा निशाणचा मेळ आहे.
वेळ आहे,
सर्वाला कळलं असेल कलगी आणि निळा निशाणचा मेळ आहे. तुम्हाला भरपूर मजा येणार, फक्त थोडा वेळ आहे.
वेळ आहे, वेळ.
कारण गरम खाने से मुंह जलता है, नाही का?
हो भाई, हो हो.
तर ताई साहेबांनी सुद्धा मला सुंदर प्रश्न विचारला, ऐतिहासिक प्रश्न विचारला.
कोणता?
ताई साहेबांचं म्हणणं आहे की असा एक राजा झाला, त्याच्या पाठीमागं दोन मूर्त्या होत्या, तो संगत घेऊन फिरत होता.
काय?
हे नाही सांगितलं. एक राजा होता, त्याच्या पाठीमागं दोन मूर्त्या होत्या.
हा,
हो, आणि त्या मूर्त्यामुळे म्हणते संपूर्ण जगाचा
नाहीसा झाला.
अंधकार नाहीसा झाला असता प्रभुनाचा कार्यक्रम करायला लागले नसते, नाही का?
नाही.
पण प्रयत्न केलं, जागृत करण्यासाठी प्रयत्न केलं, समजलं का? तर सन्मान्य शाहिरा तो राजा अशोक सम्राट, अशोक सम्राट राजा आहे आणि त्याच्या पाठीमागे मूर्त्या जे म्हणतात सिद्धार्थ गौतम बुद्धाचे अहिंसेच्या प्रतीक, समजलं का? आणि अहिंसा शांती सुद्धा गांधीजीला तर म्हणतात, पण जे वाहन प्राणी होता हत्ती, समजलं का? हा शांतीचा प्रतीक म्हणून ओळखला जाते, शांतीचा प्रतीक म्हणून. तर त्याच्या पाठीमागे सिद्धार्थ गौतम बुद्धाची मूर्त आणि हत्याची मूर्त होती, समजलं का?
हत्याची मूर्त होती आणि ते प्रतीक विचारता तुम्ही. अहिंसेचे प्रतीक सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि शांतचं प्रतीक म्हणून हत्ती, आणि तो राजा आहे अशोक सम्राट. हे माझ्या प्रिय तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, नाही का? अख्ख्या जगाचा अंधकार नाहीसा झाला म्हणता, हे गोष्ट खोटी आहे, लक्षात ठेवा. अंधकारातून प्रकाशात नेण्याचं काम मात्र केलं, समजलं का? अंधकार अजूनपर्यंत नाहीसा झाला
नाही.
नाहीसा ज्यावेळेस होईल आपल्याला हे प्रबोधनाचा कार्यक्रम लागणार नाही, हे पोलीस प्रशासन लागणार नाही, समजलं का? आर्मी जवान लागणार लक्षात ठेवा, ह्या गोष्टी तुम्हाला मानावं लागेल.
नाही.
म्हणून काय म्हणायचं जरा ऐका. मी काही खूप मोठा शाहीर नाही माय बाप हो, मी काही खूप मोठा शाहीर नाही आहे, मी काही खूप मोठा शाहीर नाही, पण तुम्हाला काही सांगायचं आहे. मी काही खूप मोठा शाहीर नाही, मी काही खूप मोठा शाहीर नाही, पण तुम्हाला काही सांगायचं आहे. शांत चित्तेने तुम्ही ऐका माय बाप हो, एवढं दान तुम्हाला मागायचं आहे.
मागायचं आहे.
खरं खोटं तुम्हालाही कळते, खरं खोटं तुम्हालाही कळते, कारण तुम्हालाही ज्ञान आहे. खरं खोटं तुम्हालाही कळते, कारण तुम्हालाही ज्ञान आहे. शायरी हे वाईट नाही दादा, म्हणतात कलेची खाण आहे.
खाण आहे.
कारण याच खाण्यातून रत्न निघाले, याच खाण्यातून रत्न निघाले, ते रत्न तुम्हाला जाऊ शकत नाही.
होय होय.
अरे रत्न हे अनमोल आहे, त्याची किंमत कोणी लावू शकत नाही. माणूस किती शहाणा असला त्याला सर्वच काही कळत नाही. माणूस किती शहाणा असला त्याला सर्वच काही कळत नाही. आणि ज्ञान हे अमृत आहे, ते प्रयत्नाशिवाय मिळत नाही, प्रयत्नाशिवाय मिळत नाही.
मिळत नाही. नाही.
म्हणून मायबाप हो, ताई साहेबांनी प्रयत्न केला, धन्यवाद. पण अजून उत्तर शोधा, मी विचारतो ते सांगा. समजलं काय? वीरांगना तुम्ही बरोबर सांगितलेलं आहे, त्याच्या पलीकडे मी तुम्हाला जे विचारलं ते सांगण्याचा प्रयत्न करा, तुमची जीत होणार आहे आज. हुशारा, धन्यवाद. म्हणून म्हणायचं आहे, तुम्ही अर्ध्यात लटकल्यासारखी गोष्ट झालं, समजलं का? अर्ध्यात लटकल्यासारखी गोष्ट झालं.
होय होय होय.
म्हणून मला माझ्या शायरी गीतात काय म्हणायचं आहे जरा ऐका.
सांगा.
सुरमाबाई म्हणायचं आहे, ज्ञान की गल पटकी. सुरमाबाई अर्ध्यात लटकलं त्याला अभिमन्यू म्हणतात. अभिमन्यू कसा मारण्यात गेला माहित आहे तुला?
कसा?
समजलं का? शेवटी अर्ध्यात लटकलं म्हणजे मरणच आहे.
बरोबर आहे.
माणूस एका थडीने लागला पाहिजे कोणातरी, समजलं का?
हो हो.
म्हणून म्हणायचे आहे, ज्ञान की गल पटकी तू मछली जैसे लटकी.
जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी,
जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी,
जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी,
जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी।
अरे देखा तेरा दम आई मेरे गेर में. सुरमाबाई, मी म्हणलं परिपूर्ण जाशील, पण आता तू माझ्या डावात आली. अटकली नसेल बोललोच नसतो मी.
नाही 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 नाही.
अरे देखा तेरा दम आई मेरे गेर में, अरे घायल घायल, आता फक्त घायल झाली, उत्तर नसतं दिलं तू खतमच झाली असती.
मा असं घायल करून ठेवले.
म्हणून म्हणायचं आहे, अरे घायल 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 होई तू पहिली फेर में, घायल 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 होई तू पहिली फेर.
जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी, जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी, देखा तोडू कदम आई मेरे घायल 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 हुई रे पहिले फेर में, घायल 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 हुई रे पहिले फेर में.
ज्ञान की गल पटकी तू मच्छी जैसे लटकी,
जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी,
ज्ञान की गल पटकी तू मच्छी जैसे लटकी,
जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी.
देखा तेरा दम आई मेरे गिर में. ए सुरमाबाई, आता आली तू माझ्या गिरामध्ये.
होय हो हो.
हलतो हलतो नको समज रे बाबा,
नाही.
बरोबर.
अर्थ अनर्थ नको करजो.
हा.
हो, ज्ञान की गल जसा मच्छी पकडा जशी यायला अनुभव आहे.
गली टाकते रे, गली टाकते.
आज कार्यक्रमच तो आहे ऐका त्याच्या विषयावरच होई पंच कमिटी त्याला माहित आहे मच्छी पकडासाठी का करा लागते म्हणून.
हा, बरोबर आहे.
तसंच मी नाही जार टाकला, समजलं का?
गल टाकते.
जार टाकलं टाकला, गलही टाकली,
हा
अशी गली टाका की मच्छी अटकली पाहिजे बरं.
समजलं का? अटकली. हो हो, थोडीशी सुटली होती पण जे धसली बिचार
हा, 1600 नाही मच्छीले.
हा
तर मग निघणंच नाही झालं.
हा, पडली असेल तिथे.
म्हणून जानकी गल पटकी तू मच्छी जैसे लटकी, अरे देखा तेरा दम आई मेरे गिर में.
त्या गरीले गेर राहते आता.
हो, हो, फिरवाचं फिरवाचं.
फिरवायचं नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, त्या गेरात आली. अरे देखा तेरा दम आई मेरे गेर में, पण त्या गरामध्ये तू मेलीच नाही, फक्त घायल झाली.
नाही नाही नाही, घायल झाली, सुटली असं.
म्हणून मला म्हणायचं आहे, आता पहिले फेर म्हणजे गणागडीच्या राऊंड मध्ये झाली तू फेल, म्हणजे त्या राऊंड मध्ये तू उत्तर दिले नाही असा माझा भावार्थ आहे.
हा हा. हो, बरोबर आहे.
म्हणून अरे घायल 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 होई तू पहिली फेर में, घायल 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 होई तू पहिली फेर.
घायल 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 हुई रे पहिले फेर में, घायल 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 हुई रे पहिले फेर में.
ओ हो हो आहा ओ हो हे हे हो हो.
घायल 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 हुई रे पहिले फेर में, घायल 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 हुई रे पहिले फेर में.
घायल हुई तू पहिली फेर में, म्हणून घायल नका हो, सुटाच्या होता पुरी सूट, नाही तर मग मर, समजलं का?
हा, नाही आता का? हो हो हो.
नाही तर मर. मी माझ्या घरचं नाही विचारलं ना, तुम्ही आता मजुरी करान ते मायच्या नाही करन तर कोणाच्या करन, हे ऐकून घेणार नाही, लक्षात ठेवा.
नाही
जे इतिहास मानते तेच आम्हाला मानावं लागेल, समजलं का? तूही पाहिले गेले नाही, मी पाहिले गेले नाही, म्हणून मला म्हणायचं काय जरा समोर ऐक.
नाही, सांगा.
सर्वांना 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 खुशी असते दुय्यम तमाशा पाहण्याची, आणि शाहिराचं नाव ऐकून बैठक.
हा,
बसते शहाण्याची कदर करणारे, कदर करणारे, कदर करणारे कदर करती पावन खऱ्या गुणाची. कदर करणारे कदर करती पावन खऱ्या गुणाची. गमतीला मजा येते तशी तोड भेटली पाहिजे तंतोतंत प्रश्न उत्तराची.
होय होय होय.
समजलं का? एकीकडे दिल्ली सांगा आणि एकीकडे मुंबई सांगा, होणार नाही.
नाही.
म्हणायच्या सांगे मागे सांगा का काम नको करा.
नाही नाही.
वाचलं असता तर उत्तर भेटलं असता.
भेटलं असतं.
म्हणून म्हणायचे आहे,
सांगा.
गुरु ने मुझे, गुरु ने मुझे हुनर दे दिया, गुरु ने मुझे हुनर दे दिया, मिला आज मौका तो आजमा लिया.
गुरु ने मुझे हुनर दे दिया, मिला आज मौका तो आजमा लिया.
गुरु ने मुझे हुनर दे दिया, गुरु ने मुझे हुनर दे दिया, मिला आज मौका तो आजमा लिया.
गुरु ने मुझे हुनर दे दिया, मिला आज मौका तो आजमा लिया.
तू अड़ गई मैं पीछे पड़ गया, तू अड़ गई मैं पीछे पड़ गया, बराबरी का ना सामना किया.
हो तू अड़ गए मैं पीछे पड़ गया, बराबरी का तूने ना सामना किया.
तू अड़ गई मैं पीछे पड़ गया, बराबरी का ना सामना किया.
हो तू अड़ गए मैं पीछे पड़ गया, बराबरी का तूने ना सामना किया.
अरे कैसी है खिलाड़ी मुझको दिखती है अडानी,
कशी है खिलाड़ी मुझको दिखती है अडानी.
कैसी है खिलाड़ी मुझको दिखती है अडानी.
कशी है खिलाड़ी मुझको दिखती है अडानी.
अडाणी म्हणजे कमजोर नाही, उत्तर दिलं.
नाही, नाही, नाही. हो, हो.
अडाणी अंबानीची, अडाणी अंबानी ऐकलं असेल,
हो, हो, हो.
समजलं का? त्यातली तू अडाणी सारखी बाई आहे, पैसेवाली, नाव कमावणेवाली, समजलं का?
पैसेवाली. होय, होय, होय. हा?
अनपढ नाही म्हणत तुला, समजलं का?
नाही.
खिलाडी आहे, पण तू अडाणीची अंबानीची औलाद असल्यासारखी दिसून राहिली.
बरोबर आहे.
कसं म्हणून राहिलो मी?
सांगा.
अरे कैसी है खिलाड़ी मुझको दिखती है अडानी,
मुझको दिखती है
समझ में आया बड़ी देर में. अरे घायल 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 हुई तू पहली फेर में, घायल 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 हुई तू पहली फेर. अरे देखा तेरा दम, अरे देखा तेरा दम आई मेरे घेर में, घायल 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 हुई तू पहली फेर में, घायल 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 हुई तू पहली फेर में. तर सन्मान्य शाहीर, तुम्हाला पुन्हा एक प्रश्न विचारतो मी, साधा प्रश्न विचारतो. या जगाच्या पाठीवर असा कोणता जीव आहे, असा कोणता जीव आहे की त्याला मृत्यू माहीत होते का माझा मृत्यू केव्हा आहे म्हणून? तो जीव कोणता, समजलं का? असा या भूतला या पाठीवर, पृथ्वीच्या पाठीवर असा एक जीव आहे, त्याला स्वतःची मृत्यू माहीत राहते का माझी मृत्यू आज होणार आहे, आता होणार आहे, घडीत होणार आहे, माहीत आहे. तो जीव कोणता, त्या जीवात्म्याचं नाव काय सांगून पाहिजे. तुम्हाला माहीत आहे मी मुजोरी करणारे शाहीर नाही आहे, मुजोरी करत नाही. चला एखादा फेर ज्ञाना गुणाचा तुम्ही नाही म्हणा तर मी सांगून देईन, मी सांगून देईन उत्तर काय तर, पण मुजोरी करायची नाही, समजलं का? आणि तुम्ही कमजोर नाही आहे, मी तुम्हाला कमजोर नाही समज, हुशारा, समजलं का? निळ्या निशांच्या वस्ताद आजच्या परिस्थितीत तडफदार शाहिरा.
बरोबर आहे.
हो, निळ्या निशान कोणी राहिलं नाही, मुरले सप्पा हो, आता दोन चार जड्या फाळ्या जमून तुम्ही जमून राहिले म्हणजे वस्ताद आणि तुमची आता पैदास चालू होणार आहे इथून इकडे, नाही का?
सप्पा गेले.
तुमची पैदास चालू होणार आहे, म्हणून तुमचं काम कसं आहे, म्हणून काय म्हणतो आहे का?
सांगा.
तेरे माथे चढ़ा, ए, तेरे माथे चढ़ा नीले का, नीले का, नीले का, क्या नीले का? तेरे माथे चढ़ा नीले का ताज है, तेरे माथे चढ़ा नीले का ताज है, शाहिरी की तीरंदाज है.
तेरे माथे चढ़ा नीले का ताज है, शायरी की कोई तो तीरंदाज है.
माथे चढ़ा नीले का ताज है, शायरी की बड़ी तू तीरंदाज है.
तेरे माथे चढ़ा नीले का ताज है, शायरी की कोई तो तीरंदाज है.
रुस्तम के जैसा तेरा राज है, रुस्तम के जैसा तेरा राज है, हमारे हुनर पे हमें नाज है.
रुस्तम के जैसा तेरा राज है, हमारे हुनर पे हमें नाज है.
रुस्तम के जैसा तेरा राज है, हमारे हुनर पे हमें नाज है.
रुस्तम के जैसा तेरा राज है, हमारे हुनर पे हमें नाज है.
हमारे का कहना तू होश में रहना,
मोरेश्वर का कहना तू होश में रहना,
मोरेश्वर का कहना तू होश में रहना,
मोरेश्वर का कहना तू होश में रहना.
गिर जाएगी नहीं तो कचरे की ढेर में. सुरमाबाई, मोरेश्वर का कहना तू होश में रहना, अरे गिर जाएगी नहीं तो कचरे की ढेर में. अरे घायल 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 हुई तू पहली फेर. घायल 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 हुई तू पहली फेर. जानकी गल पटकी तू मती दसलटकी, जानकी गल पटकी मट्टी जैसे लटकी,
जानकी गला पटकी तू मट्टी जैसे लटकी.
देखा तेरा दम आई मेरे गिर में. घायल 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 हुई तू पहली फेर में. घायल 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 हुई तू पहली फेर.
जानकी गला पटके तू मट्टी जैसे लटकी, जानकी गला पटकी तू मट्टी जैसे लटकी, सदा जोड़ी कदम आई मेरे गिर में. घायल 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 हुई मैं पहले फेर में, घायल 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 हुई मैं पहली फेर में.
माय बाप हो, तुमच्या समोर एक सामाजिक प्लॅटिंग सादर करतोय, जरा गोड.